देशाच्या दुसऱ्या सर्वोच्च पदावर विराजमान असलेले उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी अचानक राजीनामा दिला आहे. हा निर्णय म्हणजे राजकीय भूकंप. पण प्रश्न असा आहे, का दिला राजीनामा, कोणत्या दबावाखाली आणि पडद्यामागे चाललेलं राजकारण नेमकं काय आहे? भाजपमध्ये सुरू असलेलं अंतर्गत युद्ध, मोदी विरुद्ध संघ यांच्यातला तणाव आणि दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या मोठ्या राजकीय घडामोडींचा अंदाज जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. जगदीश धनखड यांची ओळख वकील, किसान आणि कडवे वक्ते अशी होती. हरियाणातील झुंझुनू जिल्ह्यातील अत्यंत सामान्य कुटुंबातून ते वर आले. त्यांनी वकिली करताना सुप्रीम कोर्टात प्रतिष्ठा कमावली. मोदी सरकारने त्यांना पश्चिम बंगालच्या राज्यपाल पदावर नेमलं होतं. इथेच ते पहिल्यांदा चर्चेत आले. त्यांचं ममता बॅनर्जी यांच्याशी सातत्याने वाद होत होता. दोन हजार बावीस मध्ये त्यांची उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली आणि तिथून सुरू झाला एक वेगळा प्रवास. उपराष्ट्रपती या नात्याने धनखड हे राज्यसभेचे अध्यक्ष असल्याने त्यांनी अनेक वादग्रस्त निर्णय घेतले. विरोधकांना बोलू न देणं, काही खासदारांचे निलंबन या सगळ्यावर टीका झाली. पण ते सरळ बोलणारे, स्पष्ट वक्ते असल्याचं दिसलं. त्यांनी वेळोवेळी न्यायपालिका, विरोधक आणि पत्रकारांवर टीका केली. हे सरकारला अजूनच रुचलं. पण आताच त्यांच्या राजीनाम्याचं कारण काय? धनखड यांचा राजीनामा म्हणजे फक्त एक निर्णय नाही, हा आहे एका अंतर्गत संघर्षाचा भाग. सूत्रांच्या मते धनखड यांच्यावर भाजप उच्च कमांडकडून दबाव होता, कारण ते आपली स्वतंत्र मतं व्यक्त करू लागले होते. न्यायपालिका, ईव्हीएम, संसद, विरोधक यावर त्यांनी जे वक्तव्य केलं ते मोदी शहा जोडीला आवडलं नाही. अजित डोवाल, अमित शहा आणि आर एस एस यांच्यात एक त्रिकोणी शक्ती संघर्ष सुरू आहे. धनखड हे या संघर्षात एका बाजूला झुकत होते आणि म्हणूनच त्यांना बाजूला करण्यात आलं का? सध्या भाजपमध्ये दोन गट आहेत. पहिला गट म्हणजे मोदी आणि अमित शहा यांचा पूर्णपणे कंट्रोल असलेला गट आणि दुसरा संघाचा पारंपरिक विचार पुढे नेणारा गट. धनखड हे दुसऱ्या गटाशी जोडले जात होते. त्यांनी संसदेत अनेक वेळा असा सूर लावला की सरकारवरही सवाल होत होते. narendra modi यांना दोन हजार चोवीस नंतरची उत्तराधिकार योजना आखायची आहे. अशा स्थितीत विरोधी सूर नको होता. त्यामुळे सूत्रांच्या मते धनखड यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव टाकण्यात आला. आता उपराष्ट्रपती पदासाठी नवीनच नावं चर्चेत येत आहेत. त्यात पहिलं नाव म्हणजे माजी निवडणूक आयुक्त अरुण गोयल, दक्षिणेकडून ओबीसी मोर्चा अध्यक्ष के लक्ष्मण किंवा दोन हजार एकोणतीसला एखादा दलित चेहराही आपल्यासमोर येऊ शकतो अशी देखील शक्यता आहे. यामागे राजकीय गणित आहे. दक्षिण भारत, ओबीसी आणि महिला मतदारसंघ यांचं आकर्षण वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय असं काहींचं म्हणणं आहे की धनखड यांना राष्ट्रपती करण्याचा प्लॅन होता, पण तो कोलमडला म्हणून राजीनामा देण्यात येत आहे. धनखड यांचा राजीनामा हा एखाद्या व्यक्तीचा निर्णय नाही, तो आहे एका विचारधारेचा संघर्ष. सत्तेच्या उच्च पातळीवर चालणारे निर्णय, व्यक्तिवाद विरुद्ध संस्थात्मक स्वातंत्र्य आणि दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांसाठी सुरू झालेली आतली तयारी याचा एक भाग आहे. लोकशाही व्यवस्थेतील ही उदाहरणं आपल्याला सतत सावध ठेवतात. तुम्हाला वाटतं का की धनखड यांच्यावर दबाव होता की त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.